संजय राऊतांनी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवरती जोरदार घणाघात केलेत. अजित पवार हे आता भाजप कार्यकर्ते बनलेत अशी टीका राऊतांनी केली आहे. तर शिंदे गटाच्या महाअधिवेशनात भाजप नेत्यांच्या अभिनंदनाचा ठराव मांडण्यावरही राऊत बरसले.
जनता जो है बारामती की, वो पवार साहब के साथ, उनके फैमिली के साथ है. देखिए, अजित पवार अब भाजपा के कार्यकर्ता बन गए हैं. वो राष्ट्रवादी कांग्रेस वगैरह सब ढोंग है. आपने देखा होगा, शिवसेनेच्या इतिहासामध्ये गेल्या 60-65 वर्षामध्ये एवढी चाटुगिरी आम्ही कधी केली नव्हती. आम्ही युतीमध्ये होतो, आम्ही एकत्र होतो, आम्ही सरकारमध्ये एकत्र होतो, पण स्वतःला शिवसेना मानणारे हे डुप्लिकेट लोक अधिवेशन घेतात आणि कोल्हापूरच्या अधिवेशनात ठराव काय करतात तर भाजपच्या अभिनंदनाचा, भाजप नेत्यांच्या अभिनंदनाचा. म्हणजेच तुमची चाटुगिरी जी आहे, म्हणजे तुम्ही शिवसेना ही कोणाच्या पायाशी गुलाम म्हणून बांधून ठेवले, हे काल स्पष्ट झालं.